मी उदाहरण फक्त या ठिकाणी देणार आहे की कल्याणच्या मतदारसंघामध्ये उद्धव शिवसेने यांनी असा जो उमेदवार दिला त्या उमेदवाराला कल्याणचीच माणसं मन म्हणतात आहेत की असारा हा काही लढू शकत नाही एकनाथ शिंदेच्या मुलाच्या विरोधात काँग्रेस पक्षाचे असणारे अध्यक्ष नाना पटोले त्यांचं नाव भंडारा गोंदियामधून जाहीर झालं विड्रॉ झाले काँग्रेस पक्षाने नांदेडमध्ये उमेदवार केला चव्हाण उमेदवार उभा केला चव्हाण उमेदवार उभा केला हा आठवड्यातून तीन दिवस डायलिसिसवरती असतो तब्येत सांभाळणार की प्रचार बघणार अशी असणारी परिस्थिती आहे मी अनेक उमेदवारांचे उदाहरण देऊ शकतो की मोदींची असणारी जी इन्क्वायरी आहे त्या इन्क्वायरीची असणारी भीती यांच्या मना मनामध्ये डोक्यामध्ये किती आहे ती आपल्याला त्या ठिकाणी दिसते महाविकास आघाडी आणि आघाडी यांच्यामधल्या अनेक मतदारसंघामधलं मॅच फिक्सिंग झालं असं मी त्या ठिकाणी आरोपच करतो आहे इथलाही मतदारसंघ आपण घ्या इथलाही मतदार उमेदवार रामटेकमधला काँग्रेसचा उमेदवार घ्या सर्वांनाच माहीत होतं की कास्ट सर्टिफिकेट त्याचं टिकणार नाही पण तरी जबरदस्तीने उमेदवारी दिली आणि जबरदस्तीने उमेदवारी दिल्यानंतर उमेदवारी रद्द झाली आणि रद्द झाल्यानंतर पुन्हा असणारा पतीला उमेदवारी दिली अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा तुम्हाला माहीत होतं की कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिड नाहीये टिकणार नाहीये ते तुम्ही उमेदवारी देताय का एकच म्हणता येईल की काँग्रेसचे असणारे अनेक नेते इन्क्वायरी खाली आहेत दोन दिवसापूर्वी असणारा बातमी आली की हेरॉल्ड ह्या पेपरला पुन्हा असणार नोटीस झाली आणि आठशे पंचाहत्तर कोटीची प्रॉपर्टी असणारे अटॅचमेंट झाली ज्याच्यामध्ये खरगे असणारे आरोपी आहेत लढण्याची इच्छाच मला असं या ठिकाणी दिसत नाही नरेंद्र मोदी ज्यावेळेस गुजरातचे पंतप्रधान गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस तिथे असणाऱ्या सहकारी बँकेचा घोटाळा झाला होता त्या घोटाळ्यामध्ये सात बँका बंद करण्यात आल्या आणि एकंदरीत असणाऱ्या चौदा जणांवरती एफ आय आर दाखल करण्यात आला त्या एफ आय आरमध्ये मध्ये नरेंद्र मोदी यांचं सुद्धा नाव आहे काँग्रेसवाल्यांना मी ज्यावेळेस म्हणालो बोलणी चालली होती की आपण असे प्रश्न उपस्थित करू किंवा आपण इथला असणारा आर एस एस आहे हिंदू महासभा आहे विश्व हिंदू परिषद आहे यांना असणारा विचारलं पाहिजे की तुम्ही असणारा हिंदू राष्ट्र करायला निघालेला आहात आणि दोन हजार सतरापासून ते असणार दोन हजार चौदापासून ते उत्तर देईपर्यंत या देशामधला सतरा लाख कुटुंब सतरा लाख कुटुंब जे हिंदू आहेत नागरिकत्व सोडून गेले नागरिकत्व सोडून गेले राज्य हिंदूंचं हिंदू राष्ट्र करायला निघालेले आहेत आणि भीती कोणाला वाटते तर इथल्या असणाऱ्या हिंदू परिवाराला भीती वाटते आणि तो नागरिक वर सोडतो सोडतोय आणि परदेशी निघून चाललेला आहे हा प्रश्न आपण ह्यांना विचारू संघाला आपण असणाऱ्या विचारू मोहन भागवतांना विचारू की तुम्ही सत्ता ह्याच्यासाठीच गेली का इथल्या असल्यानं लोकांना बाहेर घालवण्यासाठी ही चर्चा अशी ज्यावेळेस झाली त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आला आता बाहेर घालेल्याशिवाय दुसरा मार्ग नाही दुसरं असताना आम्ही म्हटलं की आपण सेक्युलर मतं पुन्हा सत्तेवरती आणणार आहेत आणि सेक्युलर मतं सत्तेवरती येणार असेल तर म्हटलं एन सी पीचं बॅकग्राऊंड शिवसेनेचा असणारा बॅकग्राऊंड हे भारतीय जनता पक्षाबरोबर राहिलेलं असणारा बॅकग्राऊंड आहे त्यांच्याबरोबर झालेला असणारा समजोता आहे आणि म्हणून मतदाराला आपण असणारा आश्वासन करू की आम्ही सेक्युलर मतं मागतोय या सेक्युलर मतावरती आम्ही सत्तेवरती आलो तर पाच वर्षाचं आपण राज्य दिलेलं आहे पाच वर्ष आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर समजोता करणार प्रत्येक पक्षाने सांगा मतदाराला पण तिथेही आलं की आम्ही लिहून देणार नाही शिवसेना म्हटले आम्ही लिहून देणार नाही एन सी पीवाले गप बसले बे पुन्हा बी जे पीकडे जाण्याचे असणारे मार्ग मोकळे झाले राहिले पाहिजेत म्हणून लिहून देणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आपल्याला एकंदरीत दिसते तेव्हा यांचं भांडण खरंय असं मी त्या ठिकाणी मानत नाही आज काँग्रेस सर म्हणते की आम्हाला संविधान वाचवण्यासाठी मतदान द्या अरे मग आम्हाला दोनच जागा का द्यायला निघाला होतात तुम्हाला एकत्र बसायचं होतं जेव्हा आम्ही म्हणालो की नाही आता आम्ही तुम्हाला विचारत नाही आम्ही आमचा लढा उभा करू आम्ही आमचा उभा लढायला करू त्यावेळेस असं म्हणायला लागले दहा घ्या दोन घ्या दहा घ्या सात घ्या काही घ्या पण खऱ्या अर्थाने हे दोनच्या वरती कधीच घेतले नाही दोन जागा तुम्हाला द्यायचं आणि जी मॅच फिक्सिंग आता झालेली दिसते ते उरलेल्या सगळ्या जागेवरती घ्यायचे आणि आपली इन्क्वायरी बंद करायची असा तर डाव नव्हता तुमचा असा तर डाव नव्हता तुमचा आज ज्यावेळेस लक्षात येते आज ज्यावेळेस लक्षात येते की त्यांच्याकडे उत्तर नाही तेव्हा श्याम मानव असताना आरोप करत बसलाय तुषार गांधी असताना आरोप करत बसलाय मी अनेक नावं घेऊ शकतो की जे आता म्हणायला लागलेत की हे उभे कशा राहिले तिला अरे आम्ही पक्ष आहोत उभं राहिलेलो आहोत तुम्हाला असं एवढं वाटतं की बीजेपी बरोबर बीजेपी हारली पाहिजे तर काँग्रेसवाल्यानं रिंगणातून बाहेर पडा बीजेपीला आम्ही दोन हात करून मोकळे होऊ एवढं लक्षात घ्या तुमच्यासारख्या आम्ही भित्रे भागूबाई नाही काँग्रेसवाल्यानं तुमच्या सारख्या आमच्या विरोधात इन्क्वायऱ्या लागलेल्या नाहीत उलट आज आम्ही असणाऱ्या ताकद ठेवतोय की इथल्या असणाऱ्या मोदींचं सरकार असताना एक्सपोज करायला त्या ठिकाणी निघालेलो आहोत जे तुम्ही केलं पाहिजे होतं ते आता आम्ही करत बसलेलो आहोत आणि पीला एक्सपोज करत बसलोय म्हणून श्याम मानव हो। आणि असताना तुषार गांधी यांना मिरच्या झुमल्या लागायला लागतात अशी मला त्या ठिकाणी शंका कुठेतरी येते अशी शंका येते आणि म्हणून मित्रो आपण आपल्या जागी भक्कम राहिला पाहिजे आपण आपली चळवळ उभी केली पाहिजे काँग्रेसवाले किती म्हणत असले तरी आज त्यांची लढण्याची ताकद संपलेली आहे त्यांची लढण्याची ताकद असली तर त्यांनी असताना उबाटा सेने नांगी टाकली नसती हे आपण लक्षात घ्या लढण्याची ताकत नाही सांगली सारखी जागा आम्ही मागच्या वेळेस आम्ही लढलो होतो आम्हाला माहिती आहे की काँग्रेसची ताकत आहे सेना तिथे झिरो आहे पण या काँग्रेसवाल्यांची एवढी ताकत नाही की त्या उपाट्या हो सेनेला सांगायचं की फ्रेंडली होऊ द्या आम्ही असणारा उभा करतो अशी असणारी परिस्थिती चार दिवसापूर्वी असणारा प्रतीक पाटील येऊन भेटून गेले आणि मला म्हटले काय करायचं म्हटलं हिंमत असेल तर लढा तुम्ही लढलात तर पाठिंबा आम्ही तुम्हाला देतो आता आहे की त्यांच्यात हिंमत आहे की नाही ते, ते लढले पाठिंबा देऊ आणि निवडूनही आणि एवढी असणारी गवाई त्या ठिकाणी आज जिल्ह्यातले काँग्रेसचे कार्यकर्ते ते मला विचारते आमच्या नेत्यांना झालंय काय मी त्यांना म्हणतोय तिहार जेलचा रोग त्यांना लागलेला आहे त्यांना तिहार जेलचा रोग लागलेला आहे किंवा आपण चिंता करू नका आपण मिळून लढू बी जे पीची सत्ता आपण सर घालू असा असताना जिल्ह्यातला काँग्रेसचा कार्यकर्ता हा मला निरोप देतो अशी परिस्थिती आहे म्हणजे जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी विरोध बीजेपीला हरवायचं ठरवलंय पण नेत्याने वाचवायचं ठरवलंय अशी असणारी परिस्थिती आहे माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना मोदीचं वागणं हे गल्लीतल्या दादासारखं वागणं हे आपण लक्षात घ्या मला असं वाटलं की ज्या राजीव गांधीला बोफोर्सवरून बदनाम करण्यात आलं त्या काँग्रेस पक्ष तुटून पडेल असं मला वाटतं दोन मार्ग आले एक राफेल बातम्या आपल्याकडे इथं आल्या नाही पण राफेलच्या ह्याच्या बरोबर जी ज्यांनी बोलणी केली पंतप्रधाना बरोबर त्या डेसॉल कंपनीचं जे आहे त्याच्यातल्या दोन अधिकाऱ्यांना सात सात वर्ष शिक्षा झाली फ्रान्समध्ये कशासाठी शिक्षा झाली तर त्या त्यांनी हे विमान विकावं म्हणून घुसखोरी दिली त्यांनी घुसखोरी दिली म्हणून त्याला सात वर्ष शिक्षा आता ही घुसखोरी त्यांनी दिली कोणाला तर ज्यांनी वाटाघाटी केल्या त्यांनी वाटाघाटी केली कोणी तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली तुमच्याकडे डायरेक्ट एव्हिडन्स नुसता नाही तर फ्रान्स कोर्टाच्या जजमेंट आहे त्यांचे दोन अधिकारी जेलमध्ये आहेत घुसखोरी म्हणून दिली आता सर दिली, ही घुसखोरी पंतप्रधानांनी घेतली म्हणून काँग्रेसवाल्यांना आरोप सरळ सरळ करता येतो पण घाबरतात एवढे की बोलायलाच तयार नाहीत अशी असणारी परिस्थिती फ्रान्समध्ये घुसखोरी ज्याने दिली त्याला जेलमध्ये झालं पण आपल्या इथे ज्यांनी घेतली तो उघड दुसऱ्यांना असणारा आरोप करतोय अशी असणारी परिस्थिती आहे काँग्रेस पूर्णपणे भ्यायली आहे असं मी त्या ठिकाणी मानतो पूर्णपणे भ्यालेली आहे इलेक्ट्रो बॉन्ड निवडणुकीचा बॉन्ड सुप्रीम कोर्टाने नाव आणली धाडी घातल्या नोटीसा दिल्या इन्क्वायरी लावली त्यांनी बॉन्ड घेतला आणि बीजेपीला पैसे दिलेत आता असताना आलेले आहेत गावातला शहरातला जो गुंड असतो तो वसुली करतो की न करतो दमदाटी देऊन करतो की न करतो पान ठेल्यावाल्याकडून भाजीपाल्यावाल्याकडून गाडीवाल्यावाल्याकडून दुकानदाराकडून करतो की न करतो मोदींची ही पद्धत उत्सव वसुली करणं दमदाटी देऊन वेगळी आहे का तर नाही गावातला वसुली करतो त्यालाही आपण गुंड म्हणतो काँग्रेसवाल्यांना संधी आली होती की नरेंद्र मोदीची वसुली करण्याची पद्धत ही गुंडांची पद्धत आहे म्हणून हा सुद्धा सगळ्यात मोठा देशातला गुंड आहे तुम्हाला स्टॅम्प मारण्याची संधी होती पण तुम्ही स्टॅम्प मारायला तयार नाही तुम्ही स्टॅम्प मारायला तयार नाही आत उघड उघड इलेक्शन मध्ये भूमिका घ्यायला तयार नाही आहेत आणि तुम्ही लोकांना फक्त म्हणता आम्ही संविधान वाचवणार आहोत आणि म्हणून आम्हाला सर मतदान द्या मित्रो यांचा नुसता बोलाचा भात आणि बोलाची कडी आहे हे काही लढणार नाहीत लढायला शेवटी आपल्यालाच ला ला लागणार आहे आपल्यालाच या ठिकाणी उभं करावं लागणार आहे मग इथला आदिवासी लढेल त्या संविधानासाठी इथला ओबीसी लढेल संविधानासाठी इथला मानवता मानणारा लढणार आहे सहसंविधानासाठी काँग्रेसवाले लढणार नाहीत एवढी गॅरंटी मी आपल्याला या ठिकाणी देतो <laughs> आज मोदी पूर्णपणे बॅकफूटवरती गेला गेलाय दहा वर्ष काँग्रेसची सत्ता नव्हती पुढची तीस वर्ष काँग्रेस सत्तेवरती येऊ शकत नाही आणि मोदी काय म्हणतोय की देश तोडायला निघालोय काँग्रेसवाल्यानं एवढी तरी लाज राखा थोडं तरी असताना दा कणा दाखवा देश तोडायला कोण निघालेला आहे आता असताना व्हिडिओ बाहेर पडलाय निर्मला सीतारामन यांचे असणारे पती जे आहेत त्यांची एक व्हिडिओ बाहेर पडला आहे चार पाच दिवसापूर्वी बाहेर पडलेला आहे आणि तो बाहेर पडलेला व्हिडिओ असं म्हणतोय की चोवीस ला पुन्हा तुम्ही असणारा मोदीला सत्ता दिली तर देशाचा नकाशा आजचा जो आहे तो तसा राहणार नाही तो बदललेला असेल तुम्हाला ओळखताही येणार नाही असं तो त्या ठिकाणी म्हणतोय तो का म्हणतोय अरुणाचल प्रदेश मध्ये आणि लडाख मध्ये चायना हा छातीवरती येऊन बसलाय चायना हा छातीवरती येऊन बसलाय आणि हा पंतप्रधान गाठ्या खात खात लढायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे हा लढायला तयार नाहीये आवाज उठवायला तयार नाहीये आर्मीला आदेश द्यायला तयार नाही अशी परिस्थिती आहे हे माझं आता म्हणणं नाहीये जे कोणी टी व्ही आर्मी वाले येतात आहेत तेच आता म्हणत चाललेले आहेत की आम्ही उगीच याचा उदो उदो करत आलो उगीच आम्ही असणारा उदो उदो, उदो या ठिकाणी करत आलो बॉर्डर वरती भारतीय सैन्य मरत आहे पण पाकिस्तान मध्ये आरामात बसलेले आहेत परिस्थिती आहे माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे महागाईचा मुद्दा आहे गॅसचा मुद्दा आहे या दोन्ही गोष्टी आहेत माझ्या अगोदरच्या वक्त्याने कर्जबाजारीपणाचा मुद्दा उपस्थित केलाय तोही आहे पण त्याच्याच बरोबर जे निर्मला सीतारामन यांच्या असणाऱ्या पतीने सांगितलेला आहे तोही महत्वाचा आहे की दोन हजार चोवीस ला तुम्ही याला सत्यवृत्ती दिलात जे गोध्रा मध्ये झालं जे मणिपूरमध्ये झालं हे महाराष्ट्र देशाच्या अनेक ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही या असणार लक्षात घ्या अनेक ठिकाणी झाल्याशिवाय रस्त्या रा राहणार नाही तुम्हाला असं वाटतं की हा पंतप्रधान देशाचा पंतप्रधान आहे असं तुम्हाला वाटते मी नेहमी असणार म्हणत असतो की हा गुजरातचा पंतप्रधान आहे देशाचा पंतप्रधान नाही रेल्वे कुठे आली इंटरनॅशनल कॉन्फरन्सेस कुठे झाल्या बँकेला लुटणारी माणसं कोण आणि माफी त्यांनी कोणाला दिली तुम्हाला कंगाल केल्यानंतर सुद्धा तुम्ही त्याला पुन्हा असं पु पंतप्रधान करणार आहात का आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की प्रेशर कुकरच्या समोरचं बटन दाबून आपण किशोर गजबीय यांना विजयी करा ही अपेक्षा बाळगतो आणि आपली सगळ्यांची मित्रांनो हे होते मान्य प्रकाश आंबेडकर साहेब रामटेक येथून आणि नरेंद्र मोदी यांच्यावर त्यांनी एकदम सडकून टीका केलेली आहे त्याचबरोबर महाविकास आघाडीला सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केलेला आहे आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा रामकृष्ण हरी जय जगद्गुरू जय शिवराय जय भीम